परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरु.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक बावीस. श्री भास्कर बुवा रामदासी, सज्जनगड यांना पत्र. श्रीराम समर्थ. दिनांक तेवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस. चिरंजीव भास्कर यास आशीर्वाद. तुझे पत्र मला मिळाले नाही. जप, ध्यान, पारायण, सेवा, श्रवण, मनन, निदिध्यासादी अखंड साधन चालवावे. राणपुरात असताना श्री गुरूंचे ध्यान कसे करावे याविषयी सांगितले होते, तसेच चालू ठेव, साक्षात्कार होईल. पान, तंबाखू वगैरे कोणचेही व्यसन असू नये. सर्वही एकोप्याने असा. श्रवणादिकात मन असावे. सर्वही सुखी असा. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.